एक खंदा कार्यकर्ता म्हणून आर पी I एक गटाचा गोरेवाडी नाशिक रोड विभागातील बुद्धवासी सुनील लक्ष्मण कांबळे भावपूर्ण आदरांजली वाहण्याकरिता भारत सरकार नवी दिल्ली सामाजिक न्याय राज्यमंत्री माननीय रामदासजी आठवले साहेब यांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. बुद्धवासी तसेच सुनील लक्ष्मण कांबळे यांच्या घरातील परिवार, पत्नी, भाऊ, बहिणी, नातेवाईक, त्याचबरोबर परिवारातील सदस्य, त्याचप्रमाणे प्रकाशजी लोंढे, आर पी I उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष युवा नेते भूषणजी लोंढे, विश्वनाथजी विश्वनाथजी काळे, अमोलभाऊ पगारे, राजाभाऊ गांगुर्डे, भारतभाऊ निकम, समीर शेख, संतोषभाऊ पाटील, राजाभाऊ वानखेडे, संजयजी भालेराव, रामबाबा पठारे, चंद्रकांतभाई भालेराव, प्रमोदजी बागुल, संतोषजी कटारे, आदेश सावंत, नाना नाजाबाई सोनवणे, सत्याबाई गाडे, शांताबाई पगारे, तडवीताई, त्याचप्रमाणे गोरेवाडी परिसरातील आर पी आयचे सर्व कार्यकर्ते व परिसरातील नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. या प्रसंगी सर्वांनी भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. या प्रसंगी आमदार नामदार रामदासजी आठवले यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. वृत्तसंकलन Adhikaar news nashik, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.
पासून ते रिपब्लिकन पक्षापर्यंत माझी देशभर फिरत राहिली गाडी. महाराष्ट्रामध्ये आणि साऱ्या देशामध्ये माझी फिरत राहिली गाडी, तर माझ्या पाठीशी उभी होती सुनील भाऊ कांबळेंची गोरेवाडी. पॅन्थरच्या काळामध्ये अनेक वेळेला मी इथं आलो. पॅन्थरचा जो कार्यकाल होता तो अत्यंत धाडसी कार्यकर्त्यांची फौज, अत्याचाराचा मुकाबला करण्यासाठी मैदानात उतरलेली फौज, त्या फौजेमधला सरसेनानी म्हणून सुनील भाऊ कांबळे हा सातत्यानं तसा भाषणावर वगैरे जास्त विश्वास न ठेवणारा कार्यकर्ता म्हणून डॅशिंग कार असणारा अशा पद्धतीचा कार्यकर्ता, अन्याय झाला की तुटून पडण्याची भावना मनात ठेवणारा कार्यकर्ता, वेळ आली तर कसल्याही केसचा पोलिसांचा विचार न करता तर तुटून पडणारा कार्यकर्ता, माझ्याबद्दल कोणी उलट सुलट बोललं तर त्याला चोख अशा पद्धतीत उत्तर देणारा कार्यकर्ता. आणि पॅन्थरच्या काळामध्ये या घराघराशी माझा जवळचा संबंध आहे. अनेक कार्यकर्ते या ठिकाणी माझ्या पाठीशी उभे राहिले. पण सुनील हा तसा थोडा अबोल होता. अबोल होता म्हणजे जास्त बडबड न करणे किंवा जास्त जास्त न बोलणे, पण आपलं काम जे आहे ते काम चोखपणे करणारा. आणि मी आठवले साहेबांचा कार्यकर्ता आहे याचा त्याला अभिमान असायचा. मला सुद्धा सुनील भाऊ सारखे कार्यकर्ते माझ्या पक्षामध्ये आहेत याचा मला मोठा अभिमान होता.
आणि मला देशभरामध्ये काम करण्याची संधी मिळाली, कारण आपल्यासारखे लोक, असंख्य लोक, हजारो लाखो करोडोच्या संख्येनं लोक देशभरामध्ये माझ्या पाठीशी उभे राहिले. कोणताही सामाजिक पॉलिटिकल निर्णय असेल तो निर्णय कार्यकर्त्यांना विश्वासामध्ये घेऊन मी घेतले निर्णय आणि त्या निर्णयाच्या माध्यमातून समाजाचा फायदा का कसा होऊ शकेल या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न केलेले आहेत. सुनील भाऊ कांबळेंचं जे कुटुंब आहे ते मोठं कुटुंब आहे. त्याचे अनेक भाऊ आहेत, त्यांच्या पत्नी आहेत, मुलं आहेत आणि अशा पद्धतीनं अत्यंत मन मिळावं असणारा अशा पद्धतीचा कार्यकर्ता. पण या जी आमची ही सगळी ज्या माळेनं, ज्या मण्यांच्या माळेनी मला आपल्या हृदयामध्ये ठेवलेलं आहे त्याच्यामधला एक एक मणी गळून पडतो आहे. ही अत्यंत दुःखदायक बाब आहे. माणसाच्या जीवनामध्ये प्रत्येक माणूस हा कधी ना कधी जाणार आहेच आहे, पण सुनील भाऊ अजूनही दहा वीस वर्ष आपल्यामध्ये असायला हवा होता, पण तो आपल्यातून निघून गेलेला आहे. त्याच्या कुटुंबाला अत्यंत दुःख तर झालेलंच आहे, पण सगळ्या गोरेवाडीलाही त्याचं दुःख आहे, सगळ्या नाशिक रोडलाही त्याचं दुःख आहे, सगळ्या नाशिक शहराला, जिल्ह्यालाही त्या त्याच्या जाण्याचं दुःख आहे. आणि आज सुनीलच्या कुटुंबाला भेट देण्यासाठी मी इथं आलेलो आहे. आपण महानगरपालिकेच्या वतीनं प्रकाश आणि या ठिकाणी आपला भालेराव आहे, संजय आहे, त्यांनी एखाद्या रोडला नाव देण्यासाठी सुनीलचं जे नाव आहे ते आपल्या हृदयामध्ये तर राहणारच आहे, पण एखाद्या या परिसरामध्ये कुठे त्याचं एखाद्या चौकाला नाव असेल, एखाद्या रोडला नाव असेल, अशा पद्धतीनं एखादा काहीतरी प्रयत्न आपल्याला करायला हरकत नाही. जर एखादं समाज मंदिर वगैरे या ठिकाणी जर आपल्याला करता येत असेल तर माझ्या फंडातून एक दहा पंधरा लाख रुपये ते देऊ आपण ते बनवून त्याला आपण सुनीलचं नाव इथे देऊ शकतो. तर अशा पद्धतीनं कुठे जागा असेल तर त्यासाठी समाज मंदिर म्हणजे महिलांसाठी ट्रेनिंग सेंटर असेल, मुलांसाठी अभ्यासिका असेल किंवा आपल्याला बसण्या उठण्यासाठी अशी जागा असेल, अशा पद्धतीनं जर आपण प्रयत्न केला तर मी माझा खासदार फंड आहे त्याच्यातून पंधरा ते वीस लाख रुपये मी ते देईन. तर आज या ठिकाणी काय जास्त भाषण करण्याची वेळ नाही, पण फक्त कुटुंबाला भेट देण्यासाठी मी चाललो आहे. त्यांच्या कुटुंबाच्या, सुनीलच्या कुटुंबाच्या दुःखामध्ये कुटुंबियांच्या सामील होण्यासाठी मी आलेलो आहे. माझ्या पाठीशी ताकदीनं उभा राहिलेला बहादूर असा पद्धतीचा जो कार्यकर्ता होता त्या कार्यकर्त्याच्या जाण्याने नक्कीच मला सुद्धा हळहळ वाटलेली आहे. आणि सुनीलला मी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने केंद्रामध्ये सामाजिक न्याय खात्याचा राज्यमंत्री म्हणून मी सुनीलला भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. आणि आपण सर्वांनी दोन मिनिटं
समर समर्पित केलं आणि शेवटपर्यंत एक नेता एक पक्ष अशी भूमिका त्यांनी सातत्याने ठेवली. आज या ठिकाणी आठवले साहेब सुनील भाऊ लक्ष्मण कांबळे यांच्या सांत्वनपर या ठिकाणी आलेले आहेत. निश्चितपणानं साहेब या परिवाराने अत्यंत संघर्षामधून आपल्या सोबत या ठिकाणी राहिलेल्या त्यांची मुलं, पत्नी, त्यांचा संपूर्ण परिवार, म्हणजे केवळ सुनील भाऊच नव्हे तर संपूर्ण परिवार हा आपल्या नेतृत्वावर विश्वास ठेवणारा परिवार आहे.
बोलतोय का? पुढं जा.
आणि या सुनील भाऊंच्या जाण्यानं निश्चितपणानं आम्हाला खूप या ठिकाणी पोकळी निर्माण झालेली आहे. मी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं, नाशिक जिल्ह्याच्या वतीनं भावना या ठिकाणी भावपूर्ण आदरांजली वाहतो आणि साहेब आपल्याकडनं निश्चितपणाने या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो की आपल्याला या परिवारासाठी काहीतरी करावं लागेल. आम्ही आपल्या सोबत तर आहोत, पण आपण त्यांच्या डोक्यावर या ठिकाणी हात ठेवावा या ठिकाणी एवढीच विनंती करतो व माझ्या शब्दांना विराम देतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.